पत्रकार भवन, पत्रकारांचा आरोग्य विमा यासह पत्रकारांच्या विविध प्रश्नांसाठी पत्रकारांचा सहकारी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करू. या संदर्भात लवकरच एक बैठक देखील घेऊ, अशी ग्वाही राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना दिली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाचे राज्यस्तरीय अधिवेशन येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये पार पडले. याचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडिया संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, इंद्रजित घाटे आदी उपस्थित होते. नामदार जयकुमार गोरे पुढे म्हणाले, पत्रकार बांधवांनी मोठी साथ दिल्याने राजे महाराजांच्या गर्दीत शेतकऱ्याचा मुलगा आमदार आणि आता मंत्री झाला आहे. पत्रकारांचे आणि माझे कधी भांडण झाले नाही. नाते जपण्याचे काम केले. मंत्रिपद हे काचेचे भांडे आहे. जीवनात अनेक चुका होतात, त्या सुधारण्याची संधी पत्रकारांमुळे मिळते. चुका दाखवल्या की त्यातून शिकण्याची संधी मिळते. राजकारणात खालच्या पातळीवर जीवघेणी स्पर्धा असते. जीवनात संघर्ष करायला लागला. अनेक खोटे गुन्हे दाखल झाले. एका बातमीमुळे अनेक जण संपले आहेत. नऊ वर्षापूर्वी घडलेल्या घटना काढण्याचे काम केले जाते. माझ्या विरोधात झालेल्या सर्व प्लॅनची माहिती आहे, त्याचे रेकॉर्डिंग देखील आहे. पण त्यावेळी डिजिटल मीडिया त्यांच्याबरोबर न राहता माझ्याबरोबर राहिला.
आहे. म्हणजे मी आपल्याला सांगितलं की जेव्हा सुरुवात झाली वानखेडे साहेब, माझ्यासारख्या एका पॉलिटिशियन सुरुवात झाली, तर सामान्य घरातलं पोरगं येऊन राजकारण करूच शकतं कसं, इथनं सुरुवात होते. या प्रस्थापित लोकांना राजे महाराजांच्या या साम्राज्यामध्ये सामान्य कुटुंबातला पोरगा पुढे येऊन राजकारण करू शकतं हे साहेब होऊ शकत नाही. अशी अनेक नेतृत्व आहे की ज्याच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, लोकसेवेची क्षमता आहे, राजकारण करायची क्षमता आहे, पण या प्रस्थापितांचा सामना नाही करू शकले, नाही करू शकले साहेब, मोडून पडले. आणि ही अनेक नेतृत्व अशी मोडून पडलेली आहे. एखादा दुसरा तिसरा चौथा असा एखादा जयकुमार गोरे या सगळ्या संघर्षाचा सामना करून टिकलाय, नाही तर सोपं नाही साहेब. परवाचा जो विषय होता ना त्याच्यात तर भली भली मोडून पडले असते साहेब, भली भली मोडून पडले असते. एकच नाही विषय, माझ्या आयुष्यात असे प्रसंग सांगितले ना माझ्या आयुष्यातले, तर पहिल्या वेळी मी आमदार झालो साहेब, अपक्ष उभा राहिलो, अपक्ष उभा राहिलो आमदार झालो. आणि मी तिसरा दिवस होता, मुंबईत गेलो आणि सगळ्यांना भेटलो आणि दिल्लीला जाऊन पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटायला गेलो. त्यांना भेटायला जायच्या आधी माझ्यावर बातमी आली की जयकुमार गोरेंच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. टीव्हीला बातमी आली साहेब.
याला गुन्हा काय आहे हे माहिती नाही, घटना काय घडली हे माहिती नाही, काहीच माहिती नाही. टी व्हीला बातमी आली की जयकुमार गोरेवर खुनाचा गुन्हा दाखल झाला. काय होता गुन्हा? तर जयकुमार गोरेनं पोलिसाला सुपारी दिली आणि माझ्या विरोधातल्या उमेदवाराला मी निवडणूक जिंकल्यावर सगळं झाल्यावर त्याच्या महाराजी जयकुमार गोरेनं सुपारी दिली. पोलिसाला सुपारी देतात साहेब. दाखल झाला साहेब माझ्या गुन्हा तीनशे सातचा. मी नव्हतोच इथं, घडलं काय माहिती नाही. पहिल्या दिवशी तिथून जी सुरुवात माझ्यावरची आजपर्यंतची आहे ना, प्रचंड संघर्षातनं इथंपर्यंत आलो साहेब. काय खरं काय खोटं हा विषय राहतो, पण सगळ्यांचा सामना करत असताना मी सांगितलं ना, ह्याच्यात जर आपण टिकलोच नसतो साहेब, पॉसिबल नाही. कधी कधी माझ्याही कुटुंबातले म्हणतात काय पडले आपल्याला, बरं चाललंय ना आपण. पण ह्या सगळ्याचा सामना करताना एक सामान्य घरातलं नेतृत्व पुढे येतं तेव्हा मोड त्याला मोडून टाकण्याची किंवा अशा नेतृत्वाला संपवण्याची जी स्पर्धा असते ना, प्रचंड मोठी असते. म्हणजे इथे सगळीकडेच असते सोडा, व्यवसायात पण असते, इथं पण असते, पण इथली एवढ्या खालच्या पातळीची जीवघेणी स्पर्धा साहेब कुठं असू शकत नाही, असते यातनं. म्हणून मी सांगितलं की राजकारण खूप, त्याला तुम्ही एवढं स्वस्त समजता राजकारणाला, तेवढीही साहेब नाही. साहेब सकाळी उठल्यापासून सात वाजता कार्यक्रम चालू होतो. आलेल्या सगळ्यांना चहा पाजायला लागतो, आलेल्या उठबस म्हणायला लागतं, त्याचं काम ऐकायला लागतं, त्याचं बघायला लागतं. चोवीस तास रात्री झोपला तीन वाजता फोन आला तरी साहेब घ्यायला लागतो, त्याच्या मदतीला जायला लागतं. प्रचंड काम करतात ही माणसं. पण ठीक आहे, पण हे करत असताना काही अशी व्यक्तिमत्व तयार झाली की त्यांनी प्रचंड काय काय गोष्टी झाल्या असतील. त्यांना फक्त एकच आहे की एका काही ठराविक लोकांच्यावरनं जे मूल्यमापन करतात या सगळ्या गोष्टीचं, त्याही गोष्टी थोड्याशा अडचणीला ठरतात. आता मी काय बाकी माझं कीर्तन सांगणार नाही.